Jammu काश्मीरच्या पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात सहभागी असल्याचा संशय असलेल्या तिघांची नावं आणि चित्र आता संरक्षण यंत्रणेने जारी केल्याचं कळतंय. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे मंगळवारी 22 एप्रिलला दुपारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये पुन्हा एकदा तणाव निर्माण झालाय. केंद्र सरकारने जम्मू काश्मीरमध्ये हाय अलर्ट जारी केलाय. गेल्या काही महिन्यांपासून काश्मीरमधील परिस्थिती पूर्ववत झाल्याचा दावा सातत्याने केंद्र सरकार व स्थानिक प्रशासनाकडून केला जात होता. मात्र हा दावा फोल ठरलाय, कारण दहशतवाद्यांनी मंगळवारी बैसरण खोऱ्यात थेट पर्यटकांवर हल्ला केलाय, ज्यामध्ये तब्बल 26 पर्यटकांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. अन्यही 20 जण गंभीर जखमी आहेत. जखमींवर श्रीनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती समोर येते. यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांना सुद्धा आपले प्राण गमवावे लागले. दरम्यान पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांपैकी एकाचा फोटो सध्या समोर येतोय. हा त्याचा पाठमोरा फोटो आहे. त्याच्या हातात AK-47 ही मशीन गन आहे. त्याने कुर्ता पायजमा परिधान केलाय. भारतीय लष्कर व इतर तपास यंत्रणा त्याच्यासह त्याच्या साथीदारांचा सुद्धा आता शोध घेत आहेत. प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की काही हल्लेखोरांनी भारतीय लष्कर जवानांसारखाच गणवेश परिधान केला होता. हल्ला केल्यानंतर ते काश्मीर खोऱ्यातच लपून बसले असावेत असा प्राथमिक अंदाज असून तपास यंत्रणांनी संयुक्तपणे आता शोध मोहीम हाती घेतली आहे. दरम्यान भारताची गुप्तचर यंत्रणा देखील अलर्टवर असून ते या दहशतवाद्यांची माहिती गोळा करतायत. पोलिसांनी घटनास्थळावरून नंबर प्लेट नसलेली एक संशयास्पद दुचाकी जप्त केली आहे. दहशतवादी याच दुचाकीवरून बैसरन इथे आले असावेत असा अंदाज सध्या व्यक्त करण्यात आलाय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात सहभागी असलेल्या या तिघांची नावं आणि चित्र आता संरक्षण यंत्रणेने जारी केली आहेत आणि त्या माहितीनुसार आसिफ फौजी, सुलेमान शहा आणि अबू तल्हा अशी या तिघांची नावं असल्याचं कळतंय. लष्करातील जवान आणि जम्मू kashmir पोलीस या तिघांचाही सध्या शोध घेत आहेत. दरम्यान या प्रकरणामध्ये जखमी पर्यटकाने सांगितलेली आपबीती आता समोर आलेली आहे. गुजरातचेच रहिवासी असलेले विनय बई हे काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेले असता त्यांच्याही हाताला या हल्ल्यामध्ये गोळी लागली आहे. त्यांच्यावर श्रीनगरमधील रुग्णालयात उपचार चालू आहेत. बई यांनी असं सांगितलं की मंगळवारी दुपारी मी या परिसरात प्रवेश करणार इतक्यात मला गोळीबाराचा प्रचंड मोठा आवाज ऐकू आला. लोक जीवाच्या आकांताने सैरावैरा पळत होते. मी देखील त्यानंतर इथून निसटण्याचा प्रयत्न करत होतो, धावत होतो आणि धावतानाच एक गोळी कुठून तरी आली आणि माझ्या हाताच्या कोपऱ्यात शिरली. दरम्यान पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील एकूण 6 जणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. यामध्ये डोंबिवलीतील तिघांसह नवी मुंबई, पुणे आणि नागपूर येथील प्रत्येकी एकाचा समावेश आहे. या मृतांचे पार्थिव मुंबईमध्ये आणण्यासाठी आता महाराष्ट्र सरकार सुद्धा ॲक्शन मोडवर आल्याची माहिती सीएमओ महाराष्ट्राच्या पेजवरून देण्यात आली आहे. दरम्यान, पहलगाममधील या हल्ल्यानंतर गृहमंत्री अमित शहा हे सुद्धा पहलगामला पोहोचले असून त्यांनी घटना घडलेल्या स्थळी जाऊन भेट दिली आहे. तसंच मृतांच्या कुटुंबियांची सुद्धा भेट घेतली आहे. अमित शहांसमोर मृतांच्या कुटुंबियांनी आक्रोश केलाय आणि हाच आक्रोश देशभरातील सामान्य जनतेकडून सुद्धा केला जातोय. दरम्यान, पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांचा फोटो समोर आला असून त्यांची ओळखही पटली आहे. मात्र आता या प्रकरणात नेमकी काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतरचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.